नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti.
मित्र हो, अतिवृष्टी नुकसान भरपाई एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून एकोणतीस कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर मित्र हो, कोणत्या एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महसूल वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्र हो, शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ दिन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रो हो, या शासन निर्णयासोबत एक प्रपत्र देखील देण्यात आलेलं आहे. या प्रपत्रातून आपण पाहणार आहोत की हा निधी कोणकोणत्या एकोणीस जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी प्रपत्र पाहू शकता. जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा निधीचा तपशील. तर नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यासाठी तेरा लाख एक हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर पुणे विभागातून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांसाठी एकोणसाठ लाख बत्तीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागातून गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यांसाठी दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख शहात्तर हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी चार कोटी चौतीस लाख तेहतीस हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांसाठी तेरा कोटी वीस लाख एकोणीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, राज्यातील एकूण एकोणीस जिल्ह्यातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रो, हा शासन निर्णय आपल्याला आणखी सविस्तर जाणून घ्यायचा असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती हा शासन निर्णय आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.